नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मँगो मिल्क शेक एकदम सोप्या पद्धतीने. या ठिकाणी बघा मी दोन आंबे घेतलेले आहेत, सालं काढून त्याचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. यापासून आपण आज मँगो मिल्क शेक बनवणार आहोत आणि एकदम झटपट तयार होणार आहे. चला आपण रेसिपी सुरुवात करूयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे तुकडे थोडेसे काढून घेणार आहोत आणि अर्धे ठेवणार आहोत. या ठिकाणी मी दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कोणते घेऊ शकता, गाईचं पण म्हशीचं कोणते दूध घेऊ शकता. हे थंड फ्रीजमधून घेतलेलं दूध आहे, थंड असल्यामुळे डायरेक्ट टाकत आहे. आणि याच्यामध्ये आपण साखर घालून घेत आहोत. साखर जी आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त करू शकता, जसं तुम्हाला गोड हवे त्यानुसार. आता आपण हे एकत्र वाटून घेणार आहोत, त्यांना बारीक करणार आहोत. आपण बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण एक ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासमध्ये आपण सुरुवातीला रूह अफजा टाकून घेऊयात. सहज तुम्हाला मिळून जाईल किराणा माल दुकानामध्ये किंवा इतर दुकानामध्ये रूह अफजा हा मिळून जाईल तुम्हाला लगेच. थोडेसे आपण आंब्याचे तुकडे घालूयात, आपल्याकडे होते ते सुरुवातीला आपण ठेवले ते राखून, त्यातलेच आपण टाकत आहोत त्याच्यामध्ये. आता आपण हे मिक्सरमध्ये जे वाटून घेतलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊयात. या ठिकाणी थोडा सब्जा घालत आहे, चार तासापूर्वी भिजत घातला होता आणि तुम्हाला सब्जा नसेल टाकायचा तो ऑप्शनल आहे, सब्जा नाही टाकला तरी चालेल. आणि पुन्हा आपण आंब्याचा ज्यूस आहे तो ओतून घेऊयात. थोडे तुकडे या ठिकाणी आपण जे सुरुवातीला काप ठेवले ते बघा आंब्याचे राखून ते आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. याच्यावर मी थोडी आईस्क्रीम घालत आहे. आईस्क्रीम जे आहे पूर्णपणे ऑप्शनल आहे. थोडे बदामाचे काप घालत आहे, ते पण ऑप्शनल आहे, नाही घातले तरी चालतील. सजावटीसाठी थोडेसे तुटी फ्रुटी घालत आहे आणि थोडासा हलकासा रूह अफजा टाकत आहे.
आपला मँगो मिल्क शेक तयार आहे. पहा, रखरखत्या उन्हामध्ये मनाला आणि तनाला थंडावा देणारा मिल्कशेक तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. चला तर भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.